नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेट्सवर. तर मित्रांनो, जी एस टीचा दर कमी झाल्यामुळे आपल्या सर्वांना वाटलं होतं की सोन्याच्या भावात कमतरता दिसून येईल, परंतु मित्रांनो तसं काय दिसून येत नाही. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आज आपल्याला बघायचं आहे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा सोन्याचा दर आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा दर. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, अठरा कॅरेटसाठी आज जर तुम्हाला घ्यायचं असलं तुम्हाला एक ग्रामची किंमत पडेल आठ हजार सहाशे सोळा रुपये. आठ ग्रामसाठी किंमत पडेल तुम्हाला अडुसष्ट हजार नऊशे अठ्ठावीस रुपये. दहा ग्रामसाठी तुम्हाला किंमत पडेल शहाऐंशी हजार एकशे साठ रुपये आणि शंभर ग्रामसाठी तुम्हाला किंमत पडेल आज आठ लाख एकसष्ट हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघू चोवीस कॅरेट बावीस कॅरेट सोन्याचा रेट. मित्रांनो, बावीस कॅरेट सोन्यासाठी आज एक ग्रामची किंमत आहे दहा हजार पाचशे तीस रुपये. आठ ग्रामसाठी किंमत आहे चौऱ्याऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झाली आहे एक लाख पाच हजार तीनशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी किंमत झाली आहे दहा लाख त्रेपन्न हजार रुपये. तर मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नऊ नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शून्य शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एक ग्रामसाठी आजची किंमत झाली आहे अकरा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये. आठ ग्रामसाठी झालेली आहे एक्क्याण्णव हजार नऊशे चार रुपये. दहा ग्रामसाठी झालेली आहे एक लाख चौदा हजार आठशे ऐंशी रुपये आणि मित्रांनो, शंभर ग्रामसाठी झालेली आहे अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट सुद्धा जाणून घेऊ. मित्रांनो, एक ग्रामसाठी चांदीचा रेट आज झालेला आहे एकशे त्रेचाळीस रुपये. आठ ग्रामसाठी झालेला आहे एक हजार एकशे चौवेचाळीस रुपये. दहा ग्रामसाठी झालेला आहे एक हजार चारशे तीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी झालेला आहे चौदा हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, चांदीचा आणि सोन्याचा रेट दोन्हीसुद्धा आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसतो. मित्रांनो, जर असंच चालू राहिलं तर दिवाळीपर्यंत सोन्याचा रेट एक लाख तीस हजारापर्यंत पोहोचू शकतो. तर मित्रांनो, अशाच सोन्या आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या माहिती.